सातिवली गावात अघोरी पूजेचा प्रकार उघडकीस आला आहे. गावातील एका ठिकाणी पिठाची बाहुली, लिंबू, चाकू, पांढरी टोपी, बिडी, सिगारेट, कोंबड्यांची पिसे, अबीर, गुलाल आणि अगरबत्ती यासह विविध साहित्य आढळले. ही वस्तू पाहून परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे सर्व साहित्य अघोरी पूजेच्या तयारीसाठी वापरले जात होते.
अघोरी प्रकार घडला त्या दिवशी इथे शेतकरी आले होते साईटला, तेव्हा त्यांनी बघितलं, तेव्हा येऊन तिथे एक बाहुला बनवला आणि त्याच्यावर शेंदूर, गुलाल, अगरबत्ती आणि सिगरेट आणि त्याच्यावर एक बली दिला, त्याच्यावर रक्त हे केलं. कारण हा प्रकार स्मशानभूमीमध्ये केलेला आहे. तो नेमका काय केला ते ग्रामस्थांमध्ये माहीत नाही. त्यांच्या मनामध्ये भीती वातावरण झालं आहे का बली कसला दिलेला आहे, तो बली न देताना त्यांनी दुसरं काय केलं असतं तर त्याच्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे का लोकांना काय त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे त्याच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी.
यश.